मी दुश्मनांच्या गोळीचा सामना करेन, आझाद होतो आझादच राहीन, हे शब्द होते महान क्रांतिकारी चंद्रशेखर आझाद यांचे, ज्यांनी जिवंत असेपर्यंत मी कधीही इंग्रजांच्या हाती लागणार नाही ही शपथ घेतली होती. ती शेवटपर्यंत त्यांनी पाळली. ते शेवटपर्यंत आझाद म्हणूनच जगले व मरणानंतर कायमचे आझाद झाले. आज जेव्हाही स्वातंत्र्य आंदोलनाच्या गाथा वाचल्या जातात तेव्हा चंद्रशेखर आझाद यांचे नाव डोळ्यासमोर आल्याशिवाय राहत नाही. त्यांनी आपल्या क्रांतिकारी आंदोलनाने इंग्रजी सत्तेला अक्षरशः हादरून टाकले होते. वय वर्ष फक्त चोवीस असलेल्या या क्रांतिकारकाचा जन्म तेवीस जुलै एकोणीसशे सहा रोजी छबुआ जिल्ह्यातील भावरा या ठिकाणी ब्राह्मण परिवारात झाला. तसे जन्मताच ते विद्रोही प्रवृत्तीचे होते. त्यांना नेहमी एकच प्रश्न सतावत असे, तो म्हणजे आपण आपल्याच देशात गुलामगिरीत का राहायचे? त्यांच्यामध्ये लहानपणापासूनच आझादीची चिंगारी भिडकली होती. त्यांना शिक्षणात रस नव्हता. त्यांना फक्त भारत देश आझाद करायचा होता. तसं शिक्षण अर्धवट सोडून त्यांनी मुंबईच्या बंदरगाह येथे नोकरी करण्यास सुरुवात केली. परंतु तेथे त्यांना या गोष्टीची जाणीव झाली की दोन वेळच्या अन्नासाठीच जर काम करावे लागत असेल तर मी ते माझ्या गावात राहूनही करू शकतो. एकोणीस एप्रिल एकोणीसशे एकोणीसला जालियनवाला बाग हत्याकांडाने संपूर्ण देश हादरला. तेव्हा प्रत्येकाच्या मनात इंग्रजांविषयी तिरस्कार निर्माण होऊ लागला. याचवेळी चंद्रशेखर आझाद यांच्यातला क्रांतिकारक जागा झाला. एकोणीसशे एकवीस साली वयाच्या पंधराव्या वर्षी त्यांनी गांधीजींच्या असहकार आंदोलनात सहभाग घेतला. त्याचवेळी त्यांना अटक झाली व कोर्टात हजर करण्यात आले. त्यावेळी कोर्टातील जजने विचारले, तुमचे नाव काय? तेव्हा ते म्हणाले, आझाद. तुझ्या वडिलांचे नाव? तेव्हा ते म्हणाले, स्वतंत्रता. व पत्ता विचारल्यास त्यांनी कारावास असे उत्तर दिले. जेव्हा आझादीसाठी लढा देणाऱ्या बाकी क्रांतिकारकांनी पंधरा वर्षाच्या या मुलाचे कोर्टातील निर्भीडपणे बोलणे ऐकले तेव्हा सर्वच जण चकित झाले. तेव्हा मात्र कोर्टातील वकील व जज यांचा तळपळाट झाला. त्यावर त्यांना पंधरा फटके काठीचे खाण्याची सजा सुनावली गेली. त्याचवेळी पंधरा फटके काठीचे ही सुद्धा खूप मोठी सजा होती. तेव्हा प्रत्येक फटक्याला ते भारत माता की जय हा नारा लावत असे. जेलमधून बाहेर पडल्यावर त्यांची ओळख चंद्रशेखर आझाद म्हणूनच झाली. तसे ते नेमबाजीत अचूक होते. त्यांचा निशाणा कधीही चुकत नसे. त्याच दरम्यान त्यांची भेट मन्नाथ गुप्ता या लेखकाशी झाली. त्यानंतर रामप्रसाद बिस्मिल्ला आणि यशपाल उल्का खा यांच्या संपर्कात ते आले. त्यावेळी एच आर ए म्हणजे हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशनचे संस्थापक रामप्रसाद होते. त्यांनी आझाद यांचा कोर्टातला किस्सा ऐकला होता, त्यामुळे ते खूप प्रभावित झाले होते. तसं त्यांनी चंद्रशेखर आझाद यांना संघटनेत सामील करून घेतले व त्यांना फंड गोळा करण्याचे काम दिले. फंड म्हणजे ब्रिटिशांचे सामान, हत्यारे गोळा करणे. त्याचवेळी त्यांनी एक ट्रेन लुटण्याची योजना आखली. त्याला सर्व देश काकोरी कांड म्हणून ओळखतो. या घटनेतून आझाद मात्र वाचले होते. त्याच दरम्यान सायमन कमिशनला संपूर्ण देशातून विरोध होत होता. याच दरम्यान झालेल्या लाठीचार्जमध्ये महान नेता लाला लजपतराय यांचा मृत्यू झाला व सर्वत्र संतापाची लाट पसरली होती. त्यांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी भगतसिंगाबरोबर आझाद यांनी इंग्रजी अधिकारी जॉन सॉन्डर्सच्या हत्येचा कट रचला. त्यात ते यशस्वी झाले. नंतर आझाद यांनी आग्र्यात बॉम्ब बनवण्याचा छोटासा कारखाना सुरू केला. आठ एप्रिल एकोणीसशे एकोणतीसमध्ये भगतसिंग व बटुकेश्वर दत्त यांनी संसदेत जो बॉम्ब हल्ला केला होता तो आझादने बनवलेला बॉम्ब होता. त्यानंतर भगतसिंगांना कैद झाली व तेवीस मार्च एकोणीसशे एकतीसला भगतसिंग, राजगुरू व सुखदेव यांना फाशीची शिक्षा देण्याचे ठरले. त्यांच्या फाशीची शिक्षा रद्द करण्यासाठी आझादने खूप प्रयत्न केले. त्यांनी महिला क्रांतिकारी दुर्गाबाबी यांना महात्मा गांधीजींकडे पाठवले. तेव्हा गांधीजींचे शब्द होते, दोषींना शिक्षा झालीच पाहिजे. तसं गांधीजी अहिंसेच्या मार्गाने लढा लढत होते. क्रांतिकारकांचे विचार गांधीजींना पटत नव्हते. तेव्हा इंग्रज अधिकाऱ्याच्या निशाण्यावर मात्र आझाद आले. काहीही करून इंग्रजांना आझादला ताब्यात घ्यायचे होते, कारण क्रांतिकारी चळवळींनी त्यावेळी वेग घेतला होता. इंग्रजांनी आझाद यांना पकडण्यासाठी पाच हजार रुपयाचे बक्षीस देखील लावले होते. तेव्हा आझाद झाशीमध्ये भूमिगत म्हणून राहू लागले. तसं सत्तावीस एप्रिल एकोणीसशे एकतीसला आझाद अल्फ्रेड पार्कमध्ये मित्रासोबत बसले होते. त्याचवेळी त्याची खबर इंग्रजांपर्यंत पोहोचली. तेव्हा लगेचच इंग्रज अधिकारी अल्फ्रेड पार्कला पोहोचले. तेव्हा आझाद व इंग्रज अधिकाऱ्यांच्यात चकमक झाली. तेव्हा आझाद यांनी इंग्रजी अधिकाऱ्यांवर बेछूट गोळीबार केला. तेव्हा ते अधिकारी होते बोन बर्बर व ठाकूर विश्वेश्वर. याच चकमकीत त्यांना गोळी लागली व जखमी झाले. तेव्हा त्यांच्या लक्षात आले त्यांच्याकडील गोळ्या आता संपलेल्या आहेत. त्यांच्यासमोर स्वतःला वाचवण्यासाठी फक्त एकच पर्याय होता, तो म्हणजे स्वतःला गोळी मारून घेणे. तेव्हा शिल्लक राहिलेली एक पिस्तुलाची गोळी त्यांनी स्वतःला मस्तकात मारून घेतली, कारण त्यांनी प्रतिज्ञा घेतली होती की मी जिवंत इंग्रजांच्या हाती कधीही लागणार नाही. त्यांनी स्वतःला संपवून ती प्रतिज्ञा पूर्ण केली. ते कायमचे आझाद झाले. त्यांनी त्यांच्या पिस्तुलाचे नाव ठेवले होते बमतूर बुकरा. हे आजही अलाहाबादच्या संग्रहालयात आपल्याला पाहावयास मिळते. ज्या झाडाखाली ते बसले होते त्यांचा मृत्यू झाला होता, त्या झाडावर गोळ्यांच्या निशाण्या होत्या. तेव्हा लोकांनी त्या झाडाला शेंदूर व फुले वाहण्यास सुरुवात केली. खरं तर ते सर्व आझाद यांना श्रद्धांजली वाहत होते. इंग्रजांना ही बातमी समजली तसं परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून ते झाडच त्यांनी एका रात्रीत नष्ट केले व ती जागा मातीने भरून काढली. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आझादांची खबर इंग्रजांना दिली कुणी? लेखक विश्वनाथ लिखित पुस्तक अमर शहीद चंद्रशेखर आझाद या पुस्तकात व यशपाल यांच्या सिंहावलोकन या पुस्तकातील संदर्भानुसार सत्तावीस फेब्रुवारी या दिवशी भगतसिंग, सुखदेव व राजगुरू यांच्या फाशीची शिक्षा रद्द करण्यासाठी आझाद अलाहाबादला आनंद भवनात नेहरू यांना भेटण्यास गेले होते. त्याचवेळी त्यांना रूसला स्टेरेन यांना भेटायला देखील जायचे होते. तसे आमंत्रण त्यांना आले होते. त्यासाठी त्यांना बाराशे रुपयाची गरज होती. नेहरूंना त्यांनी याबाबत सांगितले, परंतु नेहरूंनी त्यासाठी नकार दिला.
असे म्हणतात काँग्रेसचे नेते क्रांतिकारी विचारधारांच्या विरुद्ध होते. तसं नेहरूंनीच इंग्रजांना सांगितले की ज्या व्यक्तीचा तुम्ही शोध घेताय तो तुम्हाला तीन वाजेपर्यंत अल्फ्रेड पार्कमध्ये भेटेल. चंद्रशेखर आझाद यांना इंग्रज एवढ्या वर्षात शोधू शकले नव्हते. तसं नेहरूंच्या एका निरोपाने इंग्रजांनी त्यांना शोधलं. जवाहरलाल नेहरू यांनी आपल्या आत्मचरित्रात लिहिले आहे की एक अनोळखी व्यक्ती त्यांच्याकडे आला होता. त्याचे नाव त्याने चंद्रशेखर आझाद सांगितले होते. तसं मी असहकार आंदोलनाच्या अगोदर दहा वर्षापूर्वी त्यांचं नाव ऐकलं होतं. त्याने मला बाराशे रुपये मागितले होते. त्यावेळी मी त्याला तुला मदत करेन असे आश्वासन दिले होते. मृत्यूनंतर चंद्रशेखर आझाद यांचा मृतदेह त्यांच्या परिवाराकडे सोपवला देखील नव्हता. त्यांच्या परिवाराने मृतदेह सर्वत्र शोधला होता. त्यासाठी ते कोर्टाच्या फेऱ्या मारत होते. शेवटी जेव्हा त्यांना चंद्रशेखर आझाद यांच्या मृतदेहाचा तपास लागला तेव्हा परिवार तेथे पोहोचला. त्याआधीच इंग्रजांनी रॉकेल ओतून तो मृतदेह जाळला होता. उरलेल्या मृतदेहावर त्यांनी पुन्हा अंत्यसंस्कार करून त्यांच्या अस्थी त्रिवेणी संगमात सोडल्या. ज्या पार्कमध्ये ते शहीद झाले त्याचे नाव अल्फ्रेड पार्क बदलून चंद्रशेखर आझाद पार्क ठेवले गेले व स्वातंत्र्यानंतर त्यांच्या गावचे नाव देखील बदलून आझादपूर ठेवण्यात आले. जय हिंद.